स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण वनरक्षक भरतीची सध्याची धाव चाचणी चालू आहे. यामध्ये जर विचार केला तर amaravti झालं, yavatmal, gadchiroli, pune या विभागांची धाव चाचणी सुद्धा लगेच सुरू झालेली आहे. amaravtiचं भरपूर इथं कामकाज इथं पूर्ण होत आलेलं आहे आणि आता जे 3 ते 4 दिवस झाले यामध्ये ज्या विद्यार्थ्यांची धाव चाचणी झालेली आहे तर त्या विद्यार्थ्यांशी बोलणं करून, ठीक आहे, त्यांना किती मार्क्स आहेत लेखीला, ग्राउंडला, हे सर्व आपलं बोलणं झालेलं आहे. तर किती विद्यार्थ्यांना किती दरम्यानमध्ये मार्क मिळत आहे, 80 गुणांपैकी किती विद्यार्थ्यांना किती मार्क मिळत आहे त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. ज्या विद्यार्थ्यांची धाव चाचणी झालेली या 3 ते 4 दिवसामध्ये अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांशी बोलणं करून त्यांचा अनुभव कसा होता, त्यांना किती मार्क मिळाले, त्यांच्या सोबतच्या विद्यार्थ्यांना किती मार्क मिळत आहे याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला दिली जाणार आहे. तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा, ठीक आहे. तर चला सविस्तर चर्चा आपण करूया यावरती की धाव चाचणीसाठी विद्यार्थ्यांना किती मार्क मिळत आहे. तर यामध्ये amaravti झालं, yavatmal झालं, त्यानंतर जर विचार केला gadchiroli, pune, ठीक आहे, या विभागांची धाव चाचणी इथे सुरू झालेली आहे. तर इथे हे तुम्ही विभाग बघू शकता, इथे gadchiroli, amaravti, yavatmal, त्यानंतर इथे pune या 4 विभागांची धाव चाचणी सुद्धा लगेच सुरू झालेली आहे. तर आता amaravtiचं भरपूर कामकाज इथं पूर्ण होत आलंय, yavatmalचं जरी म्हटलं तर भरपूर कामकाज इथं पूर्ण होत आलंय, ठीक आहे. तर या विभागाच्या जे पण विद्यार्थ्यांनी धाव चाचणी दिलेले त्यांच्याशी भरपूर बोलणं झालेलं आहे. तर यामध्ये झालंय का मित्रांनो, धाव चाचणीसाठी सुद्धा विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क मिळत आहे, ठीक आहे. कालचं जर म्हटलं तर आपला जो एक विद्यार्थी आहे त्याला जर म्हटलं तर 102 मार्क होते, ठीक आहे, लेखीला आणि ग्राउंडला त्याला किती मार्क मिळाले, त्याला 60 ते 70 मार्क मिळाले, ठीक आहे. असा देखील एक विद्यार्थी होता, त्याला 112 मार्क आहे आणि त्याला ग्राउंडला 60 मार्क आहे, ठीक आहे. हे yavatmalचं मी तुम्हाला सांगत आहे. अशा देखील विद्यार्थ्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे मित्रांनो. आणि त्यानुसार आपण सविस्तर माहिती बघणार आहोत की किती टक्के विद्यार्थ्यांना किती मार्क इथं मिळत आहे, जेणेकरून तुम्हाला कॉम्पिटिशन किती असणार आहे, तुम्हाला किती मार्क घेणं आवश्यक असणार आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने समजून येणार आहे. तर बघा, सरासरी विद्यार्थ्यांना किती मार्क मिळत आहे हे सर्व समजून घेण्यासाठी आपला जो धाव चाचणीचा तक्ता आहे तो मी इथं ओपन केलेला आहे. तर यामध्ये जर विचार केला तर ॲव्हरेज मी तुम्हाला सांगत आहे, एका सोबतच 60 विद्यार्थ्यांना किंवा 50 विद्यार्थ्यांना पळायला लावतात, काही ठिकाणी 80 ते 100 एवढं सुद्धा आपल्याला लिमिट ठेवलेलं आहे. या दरम्यानमध्ये एका सोबत विद्यार्थ्यांना इथं पळायला लावतात. आता यामध्ये थोडक्यात आता याविषयी तर आपण चर्चा करणारच आहोत किती विद्यार्थ्यांना किती मार्क आहे, परंतु या अगोदर छोटीशी माहिती तुम्हाला सांगून घेतो. एका लाईनीमध्ये अशा प्रकारचे विद्यार्थी उभे केले जातात, 60, 50, 100 जेवढे पण असेल त्यांचे लिमिट तेवढे उभे केले जातात अशा प्रकारचं. आणि त्यानंतर आपल्याला सांगितल्याप्रमाणे लगेच आपल्याला शिट्टी वाजली की लगेच पळायला सुरुवात करायची. आता इथे थोडक्यात तुम्हाला सांगतो, समजा इथे पहिल्या लाईनीमध्ये जे विद्यार्थी आहे, ठीक आहे, तर एखाद्याचा इथे स्पीड कमी असतो पहिल्यांदा आणि तो पुढे जाऊन त्याचा ॲव्हरेज जो स्पीड आहे तो वाढवत असतो. प्रत्येकाचा इथं पळायचा वेगवेगळा अनुभव असतो, त्यानुसार तो पळत असतो. परंतु जर तुमचा पहिल्यांदा जर म्हटलं तर तुमचा रेग्युलर स्पीड आहे त्या स्पीडमध्ये तुम्ही पळत असता, तर हा जो विद्यार्थी हळू पळल्यामुळे तुमचा इथे कुठे ना कुठे 10 ते 20 सेकंदाचा वेळ वाया जात असतो. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना सांगतोय, सर्वप्रथम तुम्हाला काय करायचंय, दोन विद्यार्थ्यांच्या मधून तुम्हाला लगेच पुढे निघून यायचंय. तुमचा जो ॲव्हरेज स्पीड आहे इथं थोडक्यात वाढवायचा आणि त्यानंतर पुढे आल्यानंतर तुम्हाला वाटलं की आता पुढे रस्ता मोकळा आहे की त्यानंतर तुमचा जो पण कंटिन्यू स्पीड असेल, एव्हरेज स्पीड असेल, त्या स्पीडने तुम्हाला पळायचंय आणि कोणत्याही प्रकारचं विद्यार्थ्याच्या मागे थांबायचं नाहीये, थोडं कडेने पळायचं, ठीक आहे. कारण तो विद्यार्थीला पाय लागला किंवा ऑटोमॅटिकली जर विद्यार्थी इकडे तिकडे सरकला तर तुमचं सुद्धा इथं वेळ वाया जात असतो, ठीक आहे. त्यामुळे आपल्याला थोडंसं विद्यार्थ्यांपासून लांब पळायचंय, म्हणजे थोडंसं लांब राहायचंय, जेणेकरून त्यालाही प्रॉब्लेम होणार नाही तुमच्यामुळे आणि स्वतःलाही प्रॉब्लेम होणार नाही त्याच्यामुळे. या गोष्टींचं तुम्हाला पालन करायचंय आणि तुमचा वेळ इथं वाया जाऊन द्यायचा नाहीये. 10-20 सेकंद खूप महत्वाचे असणार आहे, कारण जर म्हटलं तर तुम्ही 10 किंवा 5 किंवा 2 सेकंद जरी कमी आला तर इथे बघा डायरेक्टली तुम्हाला 10-10 मार्क कमी झालेले बघण्यासाठी भेटेल इथपर्यंत, ठीक आहे. तर इथे तुम्हाला 10-10 मार्कांचा गॅप बघण्यासाठी भेटत आहे, तर टाइम खूप महत्वाचा असणार आहे, ठीक आहे. तर ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आता चला सविस्तर माहिती जाणून घेऊया की आपल्याला इथं बघा, इथं 17 मिनिटांमध्ये म्हणा नाही तर 18 मिनिटांमध्ये इथं आपल्याला किती विद्यार्थी येत आहे आणि आपल्याला कॉम्पिटिशनला किती विद्यार्थी असणार आहे, त्यांना लेखीला किती गुण आहे, याच्याविषयी संपूर्ण माहिती इथं मी तुम्हाला देणार आहे. पहिल्यापासून तुम्हाला सांगत आहे, ज्या विद्यार्थ्यांना इथं 100 किंवा 100 पेक्षा जास्त गुण आहे त्यांची रनिंग खूपच कमी आहे, त्यांची रनिंग यामध्ये आहे, ठीक आहे. यामध्ये तुम्हाला त्यांची रनिंग बघण्यासाठी भेटेल, जास्तीत जास्त इथपर्यंत त्यांची रनिंग आहे. ज्या पण विद्यार्थ्यांना 100 पेक्षा जास्त गुण आहे तर त्यांची रनिंग इथमध्ये आहे. असं नाही की सर्वच विद्यार्थ्यांचं, परंतु जर विचार केला तर 90% विद्यार्थ्यांची रनिंग तिथपर्यंत आहे. काही विद्यार्थ्यांना इथं 100 किंवा 102 अशा प्रकारचे सुद्धा विद्यार्थी निदर्शनात आलेत की त्यांना इथं लेखीला 104 आहे आणि इकडे सुद्धा 70 स्कोर त्यांचा होत आहे इथं ग्राउंडसाठी धाव चाचणीसाठी, म्हणजे टोटल जर म्हटलं तर 174 त्यांची इथं बेरीज होत असते, ठीक आहे. तर अशा प्रकारचे सुद्धा विद्यार्थी निदर्शनात आले आहेत, परंतु 90% जे विद्यार्थी ज्यांना 100 किंवा 100 पेक्षा जास्त मार्क आहे त्यांचा जो स्कोअर आहे रनिंगचा, धाव चाचणीचा, तो यामध्ये एव्हरेज, ठीक आहे, हे आपल्या निदर्शनात आलेले आहे विद्यार्थ्यांच्या सांगितल्याप्रमाणे. तर जसं की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एका सोबत जर विचार केला तर 50 ते 60 जे विद्यार्थी एका सोबत सोडले जातात, काही ठिकाणी 80 ते 100 देखील विद्यार्थी एका सोबत सोडले जातात. आता तुमच्या विभागानुसार जिथे पण तुमचं ग्राउंड असेल त्यांच्यावरती डिपेंड आहे किती विद्यार्थी एका सोबत सोडायचे तर, ठीक आहे. आता यामध्ये महत्वाचं काय आहे मित्रांनो, यामध्ये जर म्हटलं तर एक बॅच आपण 60 विद्यार्थ्यांची धरली, 60 विद्यार्थी एका सोबत इथं पळायला सोडले, तर यामध्ये होतंय का मित्रांनो, यामध्ये एखादा विद्यार्थी असा 100% असणार, एक किंवा दोन विद्यार्थी त्यांना इथं 80 पैकी 80 गुण इथं मिळत आहे, ठीक आहे. 70 जर म्हटलं तर असे 4 ते 5 विद्यार्थी असणार त्यांना 70 गुण मिळत आहे. हे 60 पैकी तुम्हाला सांगत आहे, 60 एक बॅच मध्ये जसे की 60 विद्यार्थी सोडले तर एक बॅच मध्ये एवढे विद्यार्थ्यांना एवढे मार्क मिळत आहे. त्यानंतर इथं 50 ते 60 या दरम्यानमध्ये जर विचार केला तर अशा प्रकारचे 10 जे विद्यार्थी असतील त्यांना इथं 50 ते 60 या दरम्यानमध्ये मार्क मिळत आहे. त्यानंतर 45 ते 35 या दरम्यानमध्ये जर म्हटलं तर 20 पेक्षा जास्त विद्यार्थी इथं आपल्याला यामध्ये आलेले बघण्यासाठी भेटत आहे. आणि खाली बाकी जर म्हटलं तर सर्व 35च्या खाली आपल्याला हे बाकीचे राहिलेले जेवढे पण विद्यार्थी, ठीक आहे, बाकीचे जर म्हटलं तर 30, ठीक आहे, 30 जे विद्यार्थी असतील किंवा आपल्याला इथं 25 पेक्षा जास्त विद्यार्थी हे सर्व आपल्याला या दरम्यानमध्ये आलेले बघण्यासाठी भेटतील, ठीक आहे. तर ॲव्हरेज विद्यार्थ्यांच्या सांगितल्याप्रमाणे आउट ऑफ, ठीक आहे, प्रत्येक जर म्हटलं तर एका याच्यामध्ये आउट ऑफ 1 ना 2 विद्यार्थी मारत आहे. त्यानंतर 70 त्याच्या खालोखाल 4 ते 5 विद्यार्थी 70 मध्ये येत आहे आणि एव्हरेज जर म्हटलं तर 50 ते 60 यामध्ये जर विचार केला तर 10 विद्यार्थी एव्हरेज येत आहे आणि खाली जर म्हटलं तर बाकी इथं 15 धरून चाला इथं 45 पर्यंत आणि बाकी सर्व इथं 35च्या खाली येत आहे. ठीक आहे, म्हणजे 35च्या खाली भरपूर विद्यार्थी आहेत मित्रांनो, जवळपास इथं 30 विद्यार्थी इथं 35च्या खाली येत आहेत मित्रांनो. आणि बाकी असंही नाही की बाकी सर्व विद्यार्थी 30च्या खाली येत आहे, पण जर विचार केला तर इथं 45 पर्यंत 15 विद्यार्थी येत आहे एका 60 विद्यार्थ्यांपैकी सांगत आहे. ठीक आहे, आणि पुढे जर विचार केला तर इथं 80 सुद्धा काही विद्यार्थी घेत आहे प्रत्येक बॅच मधून 1 ते 2 विद्यार्थी आउट ऑफ घेत आहेत, त्याच्या खालोखाल 4-5 विद्यार्थी 70 घेत आहेत, त्याच्या खालोखाल जर म्हटलं तर इथे 5-10 विद्यार्थी इथे 50 ते 60 सुद्धा इथे मार्क घेत आहे. अशा प्रकारचे विद्यार्थ्यांना मार्क इथे मिळत आहे. आणि सांगितल्याप्रमाणे ज्याचं ग्राउंड इथं आउट ऑफ आहे, ज्याचं ग्राउंड इथं आउट ऑफ आहे 80 पैकी 80 मार्क आहे, त्याला ॲव्हरेज मार्क किती आहे 60 ते 80च्या दरम्यानमध्ये. ठीक आहे, ज्याचं ग्राउंड इथं आउट ऑफ आहे त्याला मार्क आहे 60 ते 80 या दरम्यानमध्ये, अशा प्रकारचं विद्यार्थ्यांचं इथं म्हणणं आहे. ठीक आहे, अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांना ग्राउंडसाठी इथं मार्क मिळत आहे. आता यामध्ये आपल्याला ग्राउंडला काही टिप्स मी तुम्हाला देणार आहे सेपरेट. ग्राउंडला तुम्हाला गेल्यानंतर कोणकोणत्या गोष्टींचं पालन करायचंय, तुम्हाला कशा प्रकारचं पळायचंय, पहिल्यांदा किती किलोमीटर आपल्याला वेग किती वाढवायचा आहे, त्यानंतर जर विचार केला तर शेवटी तुमचा वेग किती असायला पाहिजे, त्यासोबत मुलांसोबत आपल्याला पळताना कोणकोणत्या गोष्टींकडे ध्यान देणं गरजेचं असणार आहे, जेणेकरून कुठं ना कुठं तुमचा 1 ते 2 मिनिटाचा वेळ इथं वाचत असतो. त्यावरती सविस्तर आपण एक सेपरेट व्हिडिओ घेणार आहे. ऑलरेडी आपला हा व्हिडिओ आधीच घ्यायचा होता, त्यावरती सेपरेट एक व्हिडिओ आधीच घ्यायचा होता, परंतु एकासोबत किती मुले पळायला लावतात आणि त्यासोबत मुलांशी व्यवस्थित बोलणं झालं नसल्याने आपण तो व्हिडिओ पुढे ढकललाय. ठीक आहे, तर त्यावरती सेपरेट आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ घेऊया. आणि सांगितल्याप्रमाणे आउट ऑफ सुद्धा विद्यार्थ्यांना मार्क मिळत आहे, त्याच्या खालोखाल विद्यार्थ्यांना मार्क मिळत आहे आणि या दरम्यानमध्ये तुम्हाला थोडे जास्त विद्यार्थी बघण्यासाठी भेटत आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारचा amaravti, yavatmal या विद्यार्थ्यांना अशा प्रकारचं इथे ॲव्हरेज मार्क इथे मिळत आहे. भरपूर विद्यार्थ्यांचं ग्राउंड वीक आहे, भरपूर विद्यार्थ्यांचं मार्क जे ग्राउंड आहे ते सुद्धा स्ट्रॉंग आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारचा वनरक्षक या भरतीची सध्याची ग्राउंड प्रक्रिया चालू आहे. तर तुम्हाला जर म्हटलं तर ग्राउंडची जी तयारी आहे ती आपल्याला रोज चालू ठेवायची व्यवस्थित. ग्राउंड तुमचं कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरला असेल तर लवकरात लवकर तुमचं होणार आहे मित्रांनो, त्यासाठी ग्राउंडची तयारी तुमची चालूच ठेवायची कंटिन्यू. ठीक आहे, तर या व्यतिरिक्त तुमचे काय प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि ॲव्हरेज तुम्हाला रनिंगसाठी कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं असणार आहे त्यावरती सेपरेट व्हिडिओ येणार आहे. कट ऑफ वरती, ठीक आहे, लेखी प्लस ग्राउंड, लेखी प्लस ग्राउंडचा कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो यावरती सेपरेट एक व्हिडिओ आलेला आहे. अशाच प्रकारचे पार्ट वाईज तुमचे एकूण 9 ते 10 व्हिडिओ बनवून घेणार आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार आपण विचार करणार आहोत. तर तो कट ऑफचा जो व्हिडिओ आहे जर तुम्ही बघितला नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक टाकून देतोय. हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो देखील व्हिडिओ तुम्ही जाऊन बघून घ्या. ठीक आहे, तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.